Garam garam samosa.
Samosa samosa घेतला खायला.
दम दे इथं, दम दे, दम दे, दम दे, डोळे मोठे कर, ई दम दे, दम.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा simply sahil vlog चॅनलवरती. तर आजचा व्लॉग डायरेक्ट गाडीमधून घेतोय, कारण आज आपण निघालो आहोत गावाला. रिझन आहे उद्या मामाचं वर्षी श्राद्ध आहे आणि आजीची तब्येत ठीक नव्हते, त्यासाठी आजीला बघायला पण जायचं. म्हणजे आता ठीक आहे, बघायला जायचं आता. आणि कार आपल्या पप्पा चालवतात, बघू शकता. पप्पा हाय बोला,
हाय.
कुठे चाललंय?
गावी.
गावी. आणि मागे मम्मी बसलेली. मम्मी नमस्कार.
काय नाही, चला गावी जाऊन येऊ आपलं फिरून तेवढंच.
तेवढंच. कशासाठी चाललंय?
हा.
कशासाठी चाललंय?
चाललोय आईची गाठ घ्यायला.
हा हा,
आईची गाठ घ्यायला चाललोय.
गाठ गेला, चालतंय. तर चला, आजच्या दिवसात काय काय होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करतो. पुढे खूप मजा येईल, ब्लॉग कंटिन्यू करा. तर गाईज आत्ता नाश्त्याला थांबलेलो आहे. मम्मी काय खाते?
Samosa.
Samosa.
Garam garam samosa.
Samosa samosa घेतला खायला. तर चला आता खातो, मग भेटतो. तर फायनली गाईज नाश्ता झाला आणि बघू शकता कोण आले. सोने, कसा आहेस?
मस्त आहे.
जोरात बोल, खरं सांग.
मस्त आहे. हा.
खरं ना? इथं आपण सोने आलेलं आहे. स्वप्नील काका नमस्कार. एकटं एकटं नाश्ता करताय?
इकडं बघ. तू बोललास का नाही? काय बोलला?
आम्ही नाही केला, आम्ही म्हणलं स्वप्नील काका कधी म्हणतात. तर काही आत्ता आमचा नाश्ता झाला आणि स्वप्नील काका आत्ता जस्ट आले, बघू शकता कार इकडे पार्क केलं आणि ते नाश्ता करतात. ते पण आज गावाला येतात. आणि चला आता आपण यांच्यासोबतच जर्नी स्टार्ट करूया. आणि आम्ही पुण्याला जाणार आहे वेदिकाला भेटायला. तर आता डायरेक्ट आपण पुण्यात भेटू वेदिकापाशी. तर गाईज फायनली नाश्ता वगैरे झाला आणि आता निघतोय.
हा. बर का दाजी आहे की
बघू शकता सगळ्यांचा नाश्ता होऊन झाले. स्वप्नील काका सुद्धा निघतात.
कॉलेजलाच गेलाय का?
आणि आणि काय नाही.
तर फायनली गाईज आत्ता आपण पुण्यात आलेलो आहे. माझ्या मागे बघू शकता कोण आहे.
हा नमस्कार.
नमस्कार, जय जयकार, चमत्कार,
चला चमत्कार. आजी आजी म्हणायचं ना जय जयकार,
जय जयकार, नमस्कार. नाही नमस्कार, जय जयकार, चमत्कार. चमत्कार म्हणायची, चमत् जय जयकार म्हणायची.
जय जयकार म्हणायचं. जेवतो.
झालं काय जेवण तुमचं?
हा आम्ही जेवतो एवढ्या लवकर.
<laughs> मला वाटलं झालं असेल जेवण.
आपण खाली बनवलं होतो. यांचं काय बाबा राजा काम.
राजा माणूस आहे की, राजा माणूस आहे.
हा हा
थंड अहो लय गार लागतं इथं, काय सांगू तुम्हाला.
निलेश भाऊ नमस्कार. काय एकटे एकटं ताव मारताय?
काय म्हणतो? आता तुझ्यासाठी थांबलोय, पेलो बी नाही त्याला अजून.
काय कुठं बोलते वेदिका कुठे? काय झोपवताय?
तुमच्यासाठी स्पेशल बनवलं, स्पेशल चिकन.
Special chicken.
हे बघा
आणि
वेदू खाली मस्त खेळत होती माहिती आहे का, आम्ही गाडीची वाट बघत बसलेलो.
काय खोटं बोलताय, अर्धा तास झाला आलोय.
बाबा वेदू खेळत
काय काय बनवलंय?
चिकन
स्पेशल चिकन आणि
आणि मटन.
मटन. तुमचा तर उपवास आहे मी ऐकलाच.
हो माझा उपवास आहे, मार्गशीर्ष चालू होणार ना.
हम्म.
नाही नाही, खाऊ.
चला वेदिकाला बघून येऊ.
मी पेलो थोडस.
I I I Siddhesh इथे आपले सिद्धेश भाऊ आहेत. सिद्धेश भाऊ नमस्कार.
नमस्कार, कधी आलात?
वेदिका इथं झोपली. काय झोपवतोयस तिला? चला नंतर भेटतो वेदिका उठल्यावर. कोण आहे कोण आहे?
ते आपण आहे ना आगरी लोक पाय बनवले लय जोरात बनवले.
मन मी वेदिका आहे, वेदिका आहे.
नाही आपल्याला बनवा येत नाही. ते बुटल्याच्या घरी कसलं पाय भारी बनवलं.
दम दे हिल दम दे, दम दे, दम दे.
तिथनंच पप्पा यायला लागला.
डोळं मोठं कर. ई कर.
आता परत रविवारी आणणार का नाही
दम दे, दम दम दे इकडं,
ते चिकन ग्रेव्ही पाहिजे.
दम दे. ई डोळं मोठं कर, डोळं.
नाही ह्या बुटलाच्या बायकोला तर घरी बोलावतो एक दिवस बनवायला.
बघूया तरी आपण.
तिचं बघायचं
ती तिथंच बाप्पा जेवले ह्याला माळाला
माल
म्हणा झालं का तुमचं जेवण?
नाही ना माशीला त्यांच्या सगळ्याला
काकाचं आणि माझं झालं जेवण.
त्यांचं रोज रोज दारू.
वटाट आहे म्हातार.
आता सहा महिने जानेवारी दोन जानेवारी बकरांगी.
आता म्हणून आम्ही खेळतो खेळतो,
त्यांच्यात वशाळा शिवाय नाही
त्यांच्यात म्हातार ते मेलं का नाही
नंतर भेटतो.
आणि दारू.
तर पाहुणे येणार सगळं ती नॉनव्हेज.
I I I पडला कॅमेरा.
बाटल्या पाहुणे येताना बाटल्या घेऊन यायच्या.
धर कॅमेरा धर.
हो.
आपल्या तसं गोडावं सगळं.
दम दे, दम दे, दम दे. ह्याला इथं दम दे.
आता दोन जानेवारीला मटण.
त्यांचं म्हणणं काय की दुःख नाही म्हणवायचं असं.
आनंद व्यक्त करायचा मेलेल्या माणसाबद्दल.
हाय हाय कर, हाय
एकदा आम्ही ह्याला गेलतो.
योगेश काकाला हाय कर, हाय.
आता तुम्ही घेता ना वाडीला?
वाढेल.
दम दे, दम दे, दम दे, दम दे,
हे गाडी बंद पडली आणि ते ब्रेकच लागना गाडी.
दम दे, दम. डान्सर ती कॅमेरा वरती नाचत नाहीये.
नाचा.
नाचा. टिंग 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 टिंग. ना ना नाही नाही नाही. तर गाईज तुम्हाला युनिक काहीतरी दाखवतो आता बघा.
हा आता तूच पिणार बघा बघितलं. हं, धर धर.
ये देखो, इसका पैर दुख रहा है तो इस पे पैर रखने का और अपने आप पैर मसाज हो जाता है यहाँ पे.
काय नाही पी.
प्यार
पैर मसाज.
प्यार मसाज,
प्यायला काय आलं का नाही?
तुम्हाला प्यार आहे का आलं?
तू काय बोलला?
पैर
बॉडीफाय.
प्यार मसाज.
आपल्या आपच अंगठा हलतं.
हो.
अंगठा बोट बीट आपल्या आपच हलतात.
मी कुठं वाळायला.
शीना असू दे की तू तुस असं असू दे काय हे कर तोंड धु आणि उद्या बी आणताना तिला अशी हे करू नको.
जरा मसाज करेंगे फिर अपन यहाँ से निकलेंगे गांव के लिए. देखो क्या क्या होता है आगे. तर गाईज फायनली आता निघालोय आम्ही गावाला. ऊन खूप आहे आणि आमच्यासोबत वहिनी पण आहे. वहिनीला पण याय म्हणजे यायचं नाही, वहिनी पण येणार आहे उद्या वर्षाश्राद्धला. तर वहिनी कुठे चाललाय
माझ्या
आता? मला वर्षश्राद्धला चाललंय, आता म्हणताय माझ्या घरी.
माझ्या मामांचं वर्ष श्राद्ध आहे
हम्म
उद्या आहे, पण आज घरी जाणार आहे माहेर.
हम्म माहेरी
हम्म तुमच्यासोबत.
आमच्यासोबत.
तुम्ही माझे भाऊ आहे ना.
हम्म असं आहे.
हम्म.
कोणाचे भाऊ आहे?
आणि तुम्ही कोण आहे हो?
मी आहे मम्मी,
<laughs> मम्मी. हम्म.
गाडीमध्ये भेटल्यानंतर पैसे देणार का?
म्हातारी मम्मी.
मग कसं कसं मला आणायची आपल्या इथे तिथं पण
तुझं नाव काय ग?
वेदिका माग साईडला तिथं
वेदिका.
हात खाली कर,
इकडे इकडे गाडी काढत.
इकडे ये.
त्याच्या ते पोरा लग्न ठरलंय तर लग्न आहे मला
तर चला गाईज आपण गारमध्ये बसू आणि नंतर बोलू. आता काय भाऊ जरा बिझी आहे, काय बोलत नाहीये. काय भाऊ काय बोलतो?
मटण खाल्लं रे, बोलू ना आता.
अच्छा वहिनी चालली आहे, करमणार की नाही?
उलटा फ्री झालं मी.
उलटा फ्री झाला.
साधीच म्हणलं साडी जगबग कुठं घालायचं वर्ष
वहिनी काय म्हणतोय? वहिनी वहिनी काय म्हणतोय? वहिनी चालली तर आता मी फ्री झालो म्हणतो, आता मी बाहेर जाणार फिराय.
हो मग काय, जाऊ दे की मग.
आता ताप द्यायला दोन दोन माणसं कमी होणार.
बघा
हिचा लय मोठा ताप आहे, हिचा हिचा ह्या या पुगीचा.
मारायला मारा मारा मारा.
दोघीच असतं, दोघंच असतं म्हणजे मग कळालं असतं.
घेतले.
बाबाकडे जा
नीलस, ये म्हण की, ये म्हण की.
हा, चल चल
जा जा बाबाकडे जा
चल लवकर, आपल्याला जायचंय.
जा जा बाबासोबत.
चल चल, अगं चल
कुठे ती?
दरवाजा लावते.
चल, जाऊ का?
थांब थांब, तुला काय देते.
बिस्किट देते तुला.
बिस्किट खान गप राहा.
चालेल चालेल, चला.
हा चला, बाय बाय
बाय बाय.
बाबाला बाय कर.
बाबाला दे की बिस्किट.
आम्ही उद्या जवळ यायच्या अगोदर निघाला की फोन करा
बाय बाय.
बाबाला दे,
मला सकाळी.
नाही नाही,
ही दे बाबाला.
बाय बाय.
ए चला, आपल्या रात्री लागते.
चला चला,
कोण आहे तिथलं बघ आणि
बघते का वर तरी?
चला चला.
हम्म, जाऊ दे.
वर तरी बघते का ते?
मम्मीच आली तर काय माहिती.
चाललो मी बाळा,
टाटा कर बाबाला,
तिथनं कोण
जाऊ.
आजीला टाटा कर.
असलं काय नाही तर कोणावर जाणार
ती बघतच नाहीये.
बघतच नाही.
कोण तुमच्या जोडीला असलं खंडाची गाडी बिडी जाणार असली तर.
ऐ चल
हम्म, नाही.
चला, अगं चल, आपण गाडीवर जाऊ.
जा
जा. चला चला, बाय बाय.
आता भेटला बिस्किटचा पुडा.
नको, चला.
चला, हा
चला चला.
ती नाशिकची बाटली आहे बघा, नाशिकवरून आणली बाटली आहे, तशीच राहिली गाडी.
चला, जा पळ.
हो हो.
बाटली कशाला घेतली तू?
सीट बेल्ट पहनो गाइस, फॉर सेफ्टी.
अरे ती नाशिकवरून आकांक्षा घरनं आली ती तशीच गाडीत होती.
चलो सीट बेल्ट पहनो,
गाडीत लागत नाही.
पडली घाली ना.
तुझीच बाटली आणली भरून ती द्यायची म्हणून.
सीट बेल्ट पहना. Seat pen seat belt seat belt seat belt घाला.
हाय ते तिथे बसत नाही त्या ह्याच्यात.
राहू दे, नाही असू घरात पाणी भरून परत.
ओय सीट बेल्ट घाल की, उतर तू
जा बाबाकडे तुझ्या, जा.
चाललो आता मी, पीपी वर बसून चाललो.
उठ उठ जा.
जा.
नाही नाही,
हम्म, आता होय जाती जावा, चला.
काच वर कर mummy.
Bye bye कर.
<laughs> Bye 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 कर, बाय बाय कर.
बघते कशी बघते. नाही, राहू दे राहू दे, चल.
इकडे बघ,
हॅलो, बाय.
बाबाला कर.
बाय नाही पाय नाही आता.
तर काय आता चहा प्यायला थांबलेलो आहे. खोमणे चाय, गुळाचा चाय. कसा आहे चाय वहिनी?
एक नंबर.
छान छान मस्त होता चहा.
तर तुझ्या पटकन देऊन येत आहे जर
मस्त होता.
वेदिका
एक.
बाय बाय.
बाय बाय करा, बाय.
बाय.
ये म्हणा.
मूड नाही व.
चल ये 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 चल.
हा
आता झोपेतून उठली ना.
हो
चला
चला.
चला जावा मग दमान.
जावा, पोचल्यावर फोन करा.
हो हो
या उद्या मग. उद्या किती वाजता निघणार तुम्ही?
आम्ही लवकर नऊ वाजता.
दहा वाजेपर्यंत येऊ तिथं.
टाटा टाटा कर.
दहाला तर कीर्तन चालू होतं ना.
हा झालं ना.
दहालाच कीर्तनला पोचायचं आपण.
चालेल.
आणि मग बारा वाजेपर्यंत थांबायचं, फुलं पडली की आपलं निघायचं
धर.
हा चालेल.
मग डामनेरला.
हम्म हम्म.
असं कर.
चला
चला Bye bye.
बाय बाय. या मग दहा वाजेपर्यंत
फुगल्यासारखं तोंड करून बसली.
हो हो
येतो आम्ही उद्या.
चल मग.
हा
चला
दादा
बाय बाय.
बाय कर.
चला तर गाईज, आत्ता वहिनीला सोडलंय. वहिनी गेली त्यांच्या गावी, म्हणजे त्यांच्या मम्मीच्या घरी. उद्या ते तिकडूनच मामाच्या वर्षश्राद्धला येणार आहेत. आणि वहिनी बडेबाप्पासोबत येणार आहे त्याचं, म्हणजे उद्या सकाळी बडेबाप्पा येतील. म्हणजे आजचा मुक्काम वहिनीचा तिकडे आहे, उद्या लगेच पुण्याला जाईल. उद्या की परवा?
परवा.
परवा. चालते चालते. तर आता आपण निघालोय हिवरेला, मम्मीच्या गावाला, आजीला बघायला. तर आता मम्मी आजीला काय न्यायचं खायला?
खारे खोबरं.
खारी खोबरं.
हा.
खोबरं कर, लाडू लाडू बनवणार.
लाडू बनवणार आहे.
हां हां. तर चला आता डायरेक्ट मी तुम्हाला भेटतो हिवरेला. बापू सोऱ्याशी भेट करावतो तुमच्याशी. बघा काय होतंय. तर फायनली गाईज आपण इकडे आलेलो आहे आजीच्या घरी. इकडे आले म्हणजे आजीच्या घरी इकडे. आणि तुम्हाला दाखवतो तोडा. हिचं नाव आहे सोरा, पण हिला सगळी काय बोलतात? तोडा. तोडा. तोडू का तुला? नको. तर बापूराव कुठे? आजीपाशी आहे. तर गाईज आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. खूप कंटाळलेलो आहे, प्रवास खूप झालेला आहे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.